कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. हा अपवाद वगळला तर लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत कोल्हापूरनं आपलं मत काँग्रेसच्याच पारड्यात टाकली होती. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा सलग काळ काँग्रेसच्या उदयसिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सदाशिवराव mandlik काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव mandlik हे शरद पवारांसोबत आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार ला सदाशिवराव mandlik हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीआधी mandlik यांनी शरद पवार यांची साथ सोडली. पवारांच्या इतक्या विश्वासू साथीदाराने बंडखोरी करण्यामागे कारण होतं ते फक्त छत्रपतींच्या घराण्यातून दिली गेलेली उमेदवारी. तर आता kolhapur loksabha निवडणुकीत काँग्रेसचे shahu maharaj आणि शिंदे गटाचे संजय mandlik निवडणूक मैदानात असून कोल्हापूरचं मतदान सात मेला झालं असून कोल्हापूरमधील करवीर, दक्षिण kolhapur, उत्तर kolhapur, राधानगरी, कागल आणि चंदगड हे सहा मतदारसंघ असून करवीर, दक्षिण kolhapur, उत्तर kolhapur हे तीन मतदारसंघ काँग्रेसकडे आहेत. कागल आणि चंदगड हे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडे आहेत, तर राधानगरी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. म्हणजेच या ठिकाणी सहा मतदारसंघ असून तीन महाविकास आघाडीकडे आणि तीन महायुतीकडे आहेत. त्यामुळे दोन्ही उमेदवारांसाठी या ठिकाणाहून सारखीच ताकद लावली गेली. त्यात मतदानाआधी कोल्हापूरमध्ये राजघराण्यातील उमेदवारीवरून राजकारणात आरोप प्रत्यारोप केले जात होते. तसेच shahu maharaj यांच्या बाबतीत वंशज हा कळीचा मुद्दा बनला. त्याचबरोबर विद्यमान खासदार संजय mandlik हे मतदारसंघात फिरलेले नाहीत अशा चर्चा होत्या. पक्षातील बंडखोरी आणि महापुरात अडकलेल्या गावांना शाहू महाराजांनी केलेली मदत आणि कोल्हापूरचा विकास हे मुद्दे चर्चेत होते. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तपोवन मैदानावर झालेल्या सभेमुळे कोल्हापूरचं वातावरण फिरलं. या सभेला तुफान गर्दी झाली होती. आता सभेमुळे निर्माण झालेलं वातावरण टिकून ठेवण्याबरोबरच सभेतील गर्दीचं मतात रूपांतर करण्यासाठी महायुती यशस्वी ठरल्याचं बोललं गेलं. तब्बल दहा वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापुरात सभा झाली. सभेला अपेक्षित असा प्रतिसादही मिळाला. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून येऊन लोकांनी हजेरी लावली. त्यात महायुतीतील आगामी विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांनीही या निमित्ताने शक्ती प्रदर्शन केलं. लोकांची गर्दी आणि प्रतिसाद बघून या ठिकाणी महायुती वरचढ ठरू शकते अशी चर्चा होती.
Kolhapur Loksabha मतदारसंघात यंदा तेवीस उमेदवार रिंगणात होते. महाविकास आघाडीचे नेते शाहू छत्रपती महाराज विरुद्ध महायुतीकडून संजय mandlik ही प्रमुख लढत होती. गेल्या निवडणुकीत kolhapurचे सत्तर टक्के मतदान झालं होतं. तर kolhapur या ठिकाणी सात मेला सकाळी सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत पहिल्या दोन तासात आठ पूर्णांक चार टक्के मतदान झालं. सहा विधानसभा मतदारसंघांपैकी सकाळच्या पहिल्या दोन तासांमध्ये सर्वाधिक चुरस kolhapur दक्षिण, kolhapur उत्तर आणि करवीर या तीन मतदारसंघांमध्ये सर्वाधिक चुरस होती. मतदान केंद्रावर अगदी कमी उपस्थिती दिसत होती, तर काही केंद्रावर रांगा होत्या. दिवसभर उन्हाचा तडाखा राहणार असल्यामुळे अनेकांनी सकाळीच मतदान करण्यासाठी घराबाहेर पडणं पसंत केलं. यामध्ये महिला मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून आला. चंदगडमध्ये नऊ वाजेपासून पाच पूर्णांक साठ टक्के मतदानाची नोंद झाली. कागलमध्ये आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली, तर करवीरमध्ये अकरा पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदानाची नोंद करण्यात आली. kolhapur उत्तरमध्ये नऊ पूर्णांक अडुसष्ट टक्के तर kolhapur दक्षिणमध्ये नऊ पूर्णांक सहा टक्के मतदानाची नोंद झाली. त्यात राधानगरीमध्ये सकाळच्या पहिल्या दोन तासात कमीत कमी प्रतिसाद मिळाला असून तीन पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालं. kolhapur loksabha मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार shahu maharaj छत्रपती तसेच छत्रपती घराण्यातील सदस्यांनी सकाळीच kolhapuraतील ते राहत असलेल्या ठिकाणच्या मतदान केंद्रावर मतदान केलं. तर दुसरीकडे शिंदे सेनेचे उमेदवार संजय mandlik यांनी देखील सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.